नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सोन्याळ इथं मोठ्या उत्साहात जयंती साजरी झाली. अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण आणि कार्यक्षम राज्यकर्त्या म्हणून अहिल्याबाई होळकर हे नाव इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिलं आहे. लोककल्याणकारी, प्रजाहितदक्ष राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णव जयंती सोन्याळ, तालुका जत इथं चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती आणि मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जयंतीनिमित्त महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलेलं. यावेळी माजी सरपंच पती जकाना निवर्गी, माजी उपसरपंच चिदानंद तेली, सिद्धू पुजारी, सांगू पुजारी, संजय तेली, शिवानंद माडग्या, चन्नाप्पा नंदूर, ग्रामपंचायत सदस्य नितीन शिंदे, लखन होनमोरे, विजय विठ्ठल देवस्थानचे चेअरमन शिवानंद पुजारी, सोमनिंग बसवंत पुजारी, विक्रम पुजारी, मल्लिकार्जुन पांढरे, विठ्ठल हनुमंत पुजारी, अवन्ना पुजारी, चंदू पुजारी, कमलेश पुजारी आणि सोन्याळ लकडेवाडी, गारगळेवाडी नंबर एक आणि दोन इथल्या अहिल्यादेवी तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.